एक बैल आदत मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आज लाईव्हच्या प्रॉब्लेम प्रॉब्लेम असल्यामुळे आज आपल्याला फायनलचा फेऱ्याचा निकाल कळाला नाही, परंतु मी आयोजकाशी संपर्क साधून निकाल निकालाचे अपडेट घेतलेले आहे. तर आजच्या मैदानातील मित्रांनो, तुम्हाला कळालंच असेल की विठ्ठल नाना आणि सर्जा आज एकत्र आले आणि विठ्ठल नानांनी सर्जाची गाडी हाणली. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि सर्जा आज खूप छान अशी गाडी पळाली. आज फायनलचा पेरा झाला. जशी जशी निकाल रेषा जवळ आली तशी तशी पे सर्जाने आणि सचिनने निकालावर सर्वांच्या मोहरे आले व निकाल घेतला. तसेच प्रथम क्रमांकाचे मानकरी सध्या ठरले आज. मित्रांनो, खूप खूप अभिनंदन सर्जा आणि विठ्ठल नानांचं. आज विठ्ठल नानाने खरंच सिद्ध करून दाखविलं आणि सर्जानं बी सिद्ध करून दाखविलो. आम्ही दोघंजण जर एकत्र आलो तर काहीही करू शकतो असं सर्जाचं विठ्ठल नानावर खूप जास्त प्रेम आहे. त्यामुळे आज विठ्ठल नानाची इज्जतीला कुठेही धक्का लागू दिला नाही सर्जाने.